भातकुली तालुक्यात नदीपात्रातून अनेक महिन्यांपासून अवैध रेतीची चोरी होत असल्याने यावर कारवाई करण्यात महसूल प्रशासन डोळेझाक करीत असल्याचे दिसून येत आहे. वाकी_रायपूर नदी पात्रातून मध्यरात्रीच्या वेळी अनेक ट्रॅक्टर आणि ट्रॉलीच्या साहाय्याने वाळू तस्करी करीत आहेत. अशांवर तात्काळ कारवाई करा, अन्यथा रस्त्यावर उतरणार असा इशारा गावकऱ्यांनी दिला आहे. भातकुली तालुक्यातील वाकी_रायपूर येथील पूर्णा नदी पात्रातून मध्यरात्रीच्या सुमारास ट्रॅक्टर आणि ट्रॉली ट्रकच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात वाळूची तस्करी होत असल्याचा आरोप स्थानिक नागरिकांनी केला आहे. दर्यापूर तहसील अंतर्गत येणाऱ्या हद्दीतून वाळूची चोरटी वाहतूक करून भातकुली तहसीलच्या हद्दीत आणून मोठ्या प्रमाणात वाळूची तस्करी होत आहे. याकडे महसूल विभाग आणि पोलीस प्रशासनाचे जाणीवपूर्वक दुर्लक्ष होत असल्याचा आरोप वाकी_रायपूर येथील नागरिक करीत आहेत. त्यामुळे महसूल विभागाने तात्काळ कारवाई करावी, अन्यथा गावकरी रस्त्यावर उतरणार असा इशारा गावकऱ्यांनी केला आहे.